हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, संकुट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे दिमागदार, कारण की अशीच आपण नवीन एक अपडेट घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी आणि अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही बघताय की हे दृश्य तुम्हाला दिसतंय, हे दृश्य आहे हे आपल्या तळोजा खारघर फ्लायओव्हर ब्रिजचं आणि हे आहे कालचं पावणे सहा वाजताचं हे संध्याकाळचं दृश्य. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की इथे अतिशय जोमाने काम सुरू आहे आणि जरी सिडकोने आपल्याला हा ब्रिज इथे उपलब्ध करून दिला असला तरी पण अतिशय महत्त्वाची गोष्ट आज मी घेऊन आलोय आणि या ब्रिज नंतर आपल्याला बऱ्याच काही गोष्टी या Taloja phase two साठी मिळणार आहे मित्रांनो. आणि अतिशय सुंदर माहिती आज या तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच नवनवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येतो. मित्रांनो, तुम्ही बघताय की समोर तुम्हाला हे पूर्ण तळोजा फेज टू दिसतंय आणि या ठिकाणी तुम्हाला लेफ्ट साईडला हे जे दिसतंय हे केदार गृहसंकुल आहे आणि त्याच्यासमोर मारवा आहे आणि राईटला येथे धनश्री आहे आणि उजव्या बाजूला तुम्हाला दिसतंय ते सेक्टर चौतीस आणि छत्तीस आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण की ही अपडेट कदाचित तुमच्यापर्यंत आली असेल, जर नसेल आली तर आपल्या संकुडी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि अपडेट देखील अशीच आहे, कारण की या, या ठिकाणी ही तुम्हाला जो परिसर दिसतोय, ही जागा दिसते, ही जागा काही दिवसानंतर अतिशय महत्त्वाची होणार आहे आणि यामुळे आपल्या धनश्री केदारला आणि अतिशय म्हणायला गेलं तर चौतीस छत्तीसला आणि एकवीसला आणि या ठिकाणी सत्तावीसला आणि बावीसला अतिशय महत्त्वाचा इथे महत्त्वाचं एक वेगळं रूप मिळणार आहे आणि त्यामुळे या जागेला अतिशय चांगलं महत्त्व प्राप्त होणार आहे. आणि या त्याचबरोबर आपण आजच्या अपडेटवरती अधिक भर देणार मित्रांनो, कारण की आजची अपडेट आहेच तशी. यामुळे आपल्या केदार गृहसंकुल, मारवा, धनश्री आणि त्यानंतर आसावरी आणि सेक्टर चौतीस छत्तीस या सर्व जागेला अतिशय महत्त्व प्राप्त होणार आहे, कारण की आजची अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत ती अतिशय महत्त्वाची असली तरी तुम्ही या ठिकाणी बघू शकता की आपण एक वेगळ्या विषयावरती इथे एक, एक नजर टाकणार आहोत, कारण की आपली पहिली अपडेट तुमच्यासमोर मित्रांनो तुम्ही बघताय की प्राथमिक आरोग्य केंद्र केदार गृहसंकुल सेक्टर एकवीस या ठिकाणी उभार होणार आहे आणि ते या जानेवारी महिन्यामध्ये इथे उभा होणार. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मित्रांनो, या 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 कामाचा आढावा आपल्या या सकाळ न्यूजने घेतलाय. तुम्ही बघताय की तळोजेकरांची पायपीट थांबणार आहे. वसाहतीत नवीन टपाल कार्यालय, प्राथमिक आरोग्य केंद्र भारतीय डाक विभागाकडून जानेवारी महिन्यात तळोजा वसाहतीत डाकघर आणि पनवेल महापालिकेकडून प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू होणार आहे मित्रांनो. त्यामुळे महा नागरिकांना शंभर ते दीडशे रुपये रिक्षा भाडे देऊन चार ते पाच किलोमीटर अंतरावर तळोजा औद्योगिक वसाहत अथवा खारघर येथे जाण्यासाठी लागणारा वेळ वाचणार मित्रांनो. तुम्ही बघताय की आरोग्य केंद्र सुरू करण्यासाठी लागणाऱ्या सर्व लागणाऱ्या सर्व तरतुदींची पूर्तता केली जाणार आहे. जानेवारी तळोजा वसाहतीत प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू होईल, यासाठी महापालिका प्रयत्नशील आहे. डॉक्टर आनंद गोसावी यांनी वक्तव्य केले. मुख्य वैद्यकीय अधिकारी आहेत ते पनवेल महानगरपालिकेचे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, कारण की कुठे असणार आहे, कुठल्या सेक्टरला असणार आहे आणि कशा पद्धतीचं असणार आहे या सगळ्या गोष्टीवरती संकुट यूट्यूब चॅनल नजर टाकणार आहे. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की अपडेट फार महत्त्वाचे आहे. आणि या ठिकाणी सकाळ न्यूजवाल्याने आणखी एक दखल घेत त्यांनी सांगितलंय की गेल्या वर्षभरापासून सामाजिक कार्यकर्ते राजीव सिन्हा यांनी टपाल कार्यालय सुरू व्हावे यासाठी पत्रव्यवहार करीत होते. रहिवाशांची गैर होणारी गैरसोय लक्षात घेता या तक्रारीची दखल घेत नवी मुंबई उपविभागीय डाकघर अधिकाऱ्यांनी तळोजा फेज दोन मध्ये जागा देण्याची मागणी सिडकोकडे केली होती. मित्रांनो, त्यानुसार सिडकोने तळोजा फेज दोन मध्ये दुकानगाडे दिल्याची माहिती समोर येत आहे. तसेच तळोजा वसाहतीत आरोग्य केंद्र सुरू करण्याची काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी अंकुश गायकवाड यांचा पाच वर्षापासून पालिकेकडे पत्रव्यवहार सुरू होता मित्रांनो. तसेच लोक आयुक्ताकडेही तळोजा वसाहतीमधील आरोग्य समस्येबाबत तक्रारी करण्यात आल्या होत्या. त्यामुळे सिडको तसेच पनवेल महापालिकेने अखेर जागा आपल्याला दिलेली आहे मित्रांनो. त्यामुळे जानेवारी महिन्यात तळोजा फेज दोन वसाहतीत डाकघर आणि पनवेल महानगरपालिकेकडून प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू होणार असल्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. तुम्ही बघता या ठिकाणी की पनवेल महापालिकेने आरोग्य केंद्र सुरू करावे यासाठी पाच वर्षापासून पत्रव्यवहार कर सुरू होता. अखेर प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू होणार असल्यामुळे त्याचे समाधान वाटत आहे. अंकुश गायकवाड यांनी वक्तव्य केले आहे. ते काँग्रेसचे पदाधिकारी आहेत. तळोजा वसाहतीत डाकघर आणि आरोग्य केंद्र व्हावे यासाठी स्थानिक अधिकारी ते मंत्रालयापर्यंत पत्रव्यवहार करावा लागला. आरोग्य केंद्र विषयी लोक आयुक्तांनी पालिका अधिकाऱ्यांना धारेवर घेतले होते. राजीव सिन्हा हे सांगतायत की जे तळोजा फेज टूचे रहिवासी आहेत. मित्रांनो, आपण आता नजर टाकणार आहोत की हे पोस्ट कार्यालय नेमकं, टपाल कार्यालय नेमकं कुठे होणार. तुम्ही बघता की या ठिकाणी जो ॲरो तुम्हाला दिसतोय मित्रांनो, हे हेलिपॅडच्या बाजूला जे आपलं मारवा गृहसंकुल याच ठिकाणी मित्रांनो टपाल कार्यालय होणार आहे. आणि अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण की टपाल कार्यालय होणं इतक्या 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 वर्षांचा संघर्ष आज कुठेतरी इथे इथे सॉल्व्ह होताना आपल्याला दिसतोय. राईट साईडला तुम्ही बघता की जिथे ॲरो दाखवला जातोय तेच मारवा गृहसंकुल आहे आणि समोर तुम्हाला दिसतंय ते आसावरी आहे. आणि इथून तुम्ही आपण आता सेक्टर एकवीस वरून या ठिकाणी चाललेलो आहोत आणि तुम्ही बघताय की राईट साईडला मारवा गृहसंकुल आहे, त्याच ठिकाणी टपाल कार्यालय आपल्याला इथे आपल्या सेवेत हजर होणार आहे या जानेवारीमध्ये दोन हजार चोवीस मध्ये. या ठिकाणी तुम्ही बघता की या ठिकाणी जो गेट आहे या ठिकाणावर तुम्हाला आतमध्ये जाता येऊ शकते मित्रांनो, कारण की याच मारवा गृहसंकुलामध्ये टपाल कार्यालय इथे होणार आहे. आणि ही अतिशय महत्त्वाची आपली अपडेट आहे. ही अपडेट या या संकुचित चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत आहे, कारण की अशाच नवनवीन आपण अपडेट या ठिकाणी देत असतो. तुम्ही बघता या ठिकाणी मित्रांनो की नवीन वर्षात तळोजाकरांच्या सेवेत नवे पोस्ट ऑफिस, नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच तळोजा कॉलनीत राहणाऱ्या नागरिकांच्या सेवेत नवीन पोस्ट ऑफिस सुरू करण्यात येणार आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आणि लोकमतने या गोष्टीची दखल घेतलेली आहे.
नव्या वर्षाच्या सुरुवातीला जानेवारी महिन्यातच तळोजा कॉलनीत राहणाऱ्या नागरिकांच्या सेवेत नवीन पोस्ट ऑफिस येणार आहे. मित्रांनो, सिडकोच्या गृहप्रकल्पातील मारवा सोसायटीमधील जागेला सिडकोकडून हिरवा कंदील देण्यात आलेला आहे. मित्रांनो, पाच महिन्यांपूर्वी सिडकोला पोस्टाने पत्र पाठवून तशी माहिती दिलेली आहे. सव्वीस जानेवारीला काम पूर्ण होणार आहे. मित्रांनो, पाच महिन्यांपूर्वी तळोजात पोस्ट ऑफिस व्हावे म्हणून जागा निश्चित केली. सिडको प्रशासनाला पत्र लिहून पोस्ट विभागाने मोफत किंवा कमीत कमी दरात जागा उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. पाच महिन्यांपूर्वी पाठवलेल्या पत्राला सिडकोकडून प्रतिसाद मिळत नव्हता. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी की याकरिता नॅशनलिस्ट परिवर्तन पार्टीचे राजीव सिन्हा यांनी पाठपुरावा केला होता. Taloja phase one phase two परिसरात पोस्ट ऑफिस नाहीये. नागरिकांना पोस्टाशी संबंधित कामे करण्यासाठी खारघर किंवा साडेतीन किलोमीटर दूर नावडे गाव तसेच तळोजा एम I D सीमध्ये जावे लागते. सुविधा नसल्यामुळे खासगी रिक्षांशिवाय पर्याय नाहीये. याकरिता दहा ते पंधरा रुपयांच्या पोस्टाच्या कामासाठी शंभर रुपये मोजावे लागत होते. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे स्थानिक पातळीवरती तक्रार केल्यानंतर, अधिकाऱ्यांची तक्रार केल्यानंतर पोस्ट कार्यालयाच्या हालचालींना मित्रांनो वेग आला आणि त्याचबरोबर सव्वीस जानेवारीपर्यंत कार्यालयाचे कामकाज पूर्ण करून कार्यालय सुरू करण्याचा पोस्ट ऑफिसचा प्रयत्न असल्याची माहिती सिन्हा यांनी दिलेली आहे. त्यामुळे नागरिकांसह खारघर नावडे पोस्ट कार्यालयाचा ताण कमी होणार आहे. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी सिडको सिडको प्रशासनाकडे वारंवार पत्रव्यवहार करून जागा लवकरात लवकर मिळावी यासाठी राजीव सिन्हा यांनी पत्रव्यवहार केला होता, मागणी केली होती. सिडकोच्या एम टी एस तीनचे व्यवस्थापक काम करीत नसून त्यांच्या बदलीची मागणी केल्यानंतर सिडकोने तळोजा येथील गृहनिर्माण प्रकल्पातील मारवा सोसायटीतील एल सेवन शॉप नंबर पाच सेक्टर बावीस येथील जागा अवघ्या शंभर रुपये दरमहा भाड्याने देण्याचे निश्चित केले. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण की या गोष्टीमुळे आपल्या या, या, या तळोजा फेज टू साठी अति महत्त्व प्राप्त होणार आहे, कारण की सगळ्यांच्या गोष्टी या ठिकाणी मार्गी लागणार आहेत, निकाल मार्गी लागणार आहे. या ठिकाणी अतिशय महत्त्वाची अपडेट तुम्ही बघू शकता. या ठिकाणी नजर टाकणार आपल्या तिसऱ्या अपडेटवरती, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे आणि ही अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की या, या जागेमुळे आपल्या गृहसंकुलांना अतिशय महत्त्वाचा भाव येणार आहे आणि चांगला भाव येणार आहे आणि हीच खरी अपडेट आहे. मित्रांनो, तुम्ही बघताय की ही धनश्रीची बॅक साईड आहे मित्रांनो आणि या ठिकाणी मी तुम्हाला म्हणालो होतो की सदोतीसच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी भराव टाकला जाणार आहे आणि खरं मित्रांनो, कारण की इथे गुगलवरती अपलोड झालेला आहे की या ठिकाणी काय होणार आहे, प्रपोज इथे आलेला आहे. इथे इथे मित्रांनो एक गोष्ट अशी अशी होणार आहे की ही अतिशय महत्त्वाची, कारण या गोष्टीमुळे आपल्या तळोजा फेज टूचं इथे रूपडच बदली होऊन जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की अतिशय महत्त्व, तुम्ही बघताय मित्रांनो या ठिकाणी central park Taloja phase two या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, महत्वाची अपडेट आहे, महत्वाची बातमी आहे. त्याच बाजूला तुमचा इथे खारघर तळोजा फ्लायओव्हर ब्रिज असणार आहे, धनश्री गृहसंकुलाला वेगळा भाव येणार आहे, केदार गृहसंकुल चमकून जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तळोजा फेज टू ला एक वेगळं हे अप्पर खारघर म्हणून या ठिकाणी ओळखलं जाणार. तुम्ही बघताय की या ठिकाणी अतिशय महत्वाची अपडेट तुम्ही बघताय मित्रांनो, या सर्कलमध्ये प्रपोज Central park phase two Taloja या ठिकाणी दिसते मित्रांनो. आणि मित्रांनो, या या जागेचा प्रश्न देखील मार्गी लागलेला आहे, कारण की या ठिकाणी अतिशय महत्वाची गोष्ट होणार आहे जी सगळ्यांच्या भल्यासाठी आहे. या या गोष्टीमुळे सगळ्यांच्या या घरांचा भाव डबल होणार आहे आणि अतिशय महत्वाची. आणि मित्रांनो, या ठिकाणी होणार आहे आपले डी मार्ट तळोजा आणि तळोजा या त्या तळोजामध्ये अतिशय महत्वाची गोष्ट या ठिकाणी होणार आहे. सेक्टर चौतीस, छत्तीस आणि सत्तावीस आणि बावीस आणि सदोतीस वाल्यासाठी अतिशय महत्वाची पर्वणी आहे, अतिशय चांगली गोष्ट आहे, कारण या गोष्टीमुळे आपल्या या या सेक्टर या सर्व सेक्टरांना, सर्व गृहसंकुलांना या तळोजा फेज टूला अधिक महत्त्व प्राप्त होणार आहे. कारण की मित्रांनो, अतिशय महत्त्वाची सूचना, कारण की ही सूचना तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. कारण की मित्रांनो, हे डी मार्ट आणि जर central park Taloja phase two हे जरी गुगल अपलोड झालं असलं तरी कुठलंही आपल्याकडे सर्क्युलर नाही, कुठलीही नोट नाही, परंतु मित्रांनो हे माझ्यापर्यंत आलं म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. परंतु मित्रांनो, जशी जशी आपल्याकडे अपडेट येत जाईल, जसं जसं कन्फर्मेशन नोट येत जाईल, तसं तसं मी तुमच्यापर्यंत या आपल्या संकुड यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, ब्लॉग माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवेल. परंतु मित्रांनो, ह्या ह्या या व्यतिरिक्त जर तुम्ही पाहिलं तर प्राथमिक आरोग्य केंद्र केंद्र जे सेक्टर एकवीस या ठिकाणी सुरू होत आहे आणि टपाल कार्यालय जे सेक्टर बावीस मारवा या ठिकाणी सुरू होत आहे, हे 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 या जानेवारीमध्ये हमखास मित्रांनो शंभर टक्के सुरू होणार आहे, कारण की ही अपडेट अगदी खरी आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही मित्रांनो अशाच नवनवीन अपडेटसाठी संकुड यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच नवनवीन आणि दिमागदार आणि मजेदार आणि मोठ्या अपडेटसह पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.